नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या स्वामीमूर्ती आर्टची जेव्हापासून सुरुवात होती तेव्हापासून या ताई शीतल ताईंशी जॉईन आहेत. या ताईंचं नाव आपण वर्षाताई आहे वानखेडे. तर ताईंना कुंचन सेवा आपल्याकडून यांनी 2 वर्षापूर्वी घेतली होती, त्यांचा अनुभव पण सांगणार आहेत आणि आज शीतलताईंना पण भेटायला आलेत बऱ्याच दिवसातून.
स्वामी समर्थ. स्वामी मूर्ती आर्टचे पहिले ग्राहक म्हटला तरी चालेल किंवा पहिले आमच्याकडून स्वामी सेवेकरी म्हणण्यापेक्षा पहिली मूर्ती ताईंनी घेतली बरं का. ताईंचं नाव आहे वर्षा ना, वर्षा वानखेडे असं नाव आहे. आणि नाव कसं ओळखलं तर तुम्हाला ते सांगते, कारण वानखेडे आमच्याकडे मूर्ती आणि ताईंनी वस्त्र एकदम स्वामींची घेतले होते. आता 2 वर्ष झाले असतील ताई, 2 वर्ष पूर्ण झाले आणि त्यांनासुद्धा खूप चांगले स्वामींचे अनुभव आले. त्याचबरोबर बघा, रात्रीचे 12 वाजता ताईंना मूर्ती द्यायला दादा गेले होते आणि अशी स्वामीसेवा घरोघरी आम्ही स्वतः पोचवली बरं का. आधी आता लोकं बघतात एवढं मोठं शॉप आहे, एवढं सगळं ह्यांच्याजवळ आहे, कसं काय? कारण कसं आहे, रात्रीचा दिवसाचा कधी विचार न करता सगळ्यांच्या घरी स्वामींना अगदी रात्री 1-1 2-2 वाजेपर्यंत पोचवले. त्या सेवेचं फळ स्वामींनी आज हे दिलेलं आहे. कारण एका रात्रीत कोणतीही गोष्ट घडत नाही, प्रत्येक गोष्टीला सातत्य संयम ठेवावाच लागतो. तर ताईंचा अनुभवसुद्धा ऐकूया. अगदी पहिल्या ग्राहक आणि आमच्या पहिल्या सबस्क्रायबर म्हणण्यापेक्षा लाख मोलाच्या बहिणीचं नात्यासारख्या ताई माझ्यासाठी आहेत. आणि त्यांचं नाव ऐकल्या ऐकल्या सगळेच म्हटले की या ताईंना आपण स्वामींची मूर्ती 2 वर्षापूर्वी दिली होती. म्हणजे अगदी बऱ्याच ताईंना आमच्या संघर्षाच्या काळात किंवा आमच्या वाईट काळामध्ये आमच्यासोबत होत्या. आज हे स्वामीमूर्ती आर्ट शॉप दिसतंय, हे स्वामींचं आहे, ह्याचे मालक चालक ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आहेत. स्वामींनी सुद्धा खूप परीक्षा घेतल्या, खूप खडतर प्रवास होता आमचा गेल्या 2-3 वर्षापूर्वीचा. अख्ख्या पाऊस नाही, पाणी नाही, वारा नाही, काहीही बघितलं नाही. असं करत करत स्वामींच्या मूर्ती अगदी घरपोच आम्ही पाठवायचं कार्य केलं. रात्र बघितलंय, 12 वाजता स्वामी ताईंच्या घरी गेले. तर ताई पण थोडक्यात अनुभव सांगतील.
श्री स्वामी समर्थ. ज्यावेळेस स्वामी आले माझ्या घरी त्यावेळेस मला खूपच आनंद झाला होता. आणि ताईंना मला आज स्पेशली भेटायचं होतं म्हणून मी आले. आणि स्वामी ज्या दिवशी आले माझ्या घरी त्या दिवशी म्हणजे मला असं शब्दात पण सांगता येत नाही की स्वामींनी माझ्यासाठी काय केलं काय नाही. खूप म्हणजे खूप मोठा अनुभव दिला मला स्वामींनी, प्रचिती दिली. मी 2 वर्ष झाली स्वामी सेवा करते.
आणि ताईंनी कुंचन सेवा सुद्धा आपल्याला घेतली,
हां, आणि कुंचन सेवा पण मी घेतलेली आहे ताईकडनं, बरंच मी घेतलेलं आहे. आणि मला प्रत्यक्ष ताईंनाच आज भेटायचं होतं.
बरंच घेतलंय म्हणण्यापेक्षा ताई आमच्या जुन्या आहेत बरं का.
<chuckles> हो.
म्हणजे सगळ्या काळामध्ये का आम्ही जुन्या लोकांना का भेटतो, बरेच लोक म्हणतात की ह्यांचे व्हिडिओज येतात, हे लोकांना ताई भेटतात, असं नाहीये. कारण जेव्हा संघर्षाचा काळ होता, जेव्हा माझ्या स्वामी मूर्ती आर्टची सुरुवात होती तेव्हा ताईंपर्यंत स्वामी आम्ही पोहोचवले. आता सगळेजण इथं येतात, पण अगोदर आम्ही सगळ्यांच्या घरी जायचं स्वामींना द्यायला.
हो. हो.
तर बघा, कष्टाचं फळ हे भगवंत नक्की देतो. प्रत्येक वेळेस परीक्षा होते, आपल्या रस्त्यामध्ये काटे सुद्धा पेरले जातात, पण त्याच्यावरून चालून तो प्रवास आपल्याला पार करायचा असतो, तेव्हा आपण स्वामींपर्यंत पोहोचतो. जर चांगलं काहीतरी द्यायचं असेल ना स्वामींना, तर त्रास आणि संघर्ष आणि परीक्षा ही होतेच. तेव्हा दादा सुद्धा आलेत बरं का. हे बघा इकडे दादा आहेत.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हॅलो.
हा येते.
म्हणजे ना स्वामी मूर्ती आर्ट्समध्ये 2 वर्षापूर्वी स्वामींची मूर्ती ताईंकडनं बुक केली होती. ते दादा रात्री 12 वाजता आहे ना मूर्ती घेऊन घरी आले होते. त्या दिवशी म्हणजे ना आपल्या स्वामींची मूर्ती ज्यावेळेस आम्ही त्या बॉक्समधनं काढली त्यावेळेस अक्षरशः आम्ही दोघंजणं रडलो होतो त्या दिवशी ती मूर्ती बघून. स्वामींची एवढी जवळकी आणि आपुलकी स्वामींबद्दल निर्माण झाली आमच्या मनामध्ये.
साक्षात्कार पण दिलाय आम्हाला.
आणि
साक्षात्कार पण तुम्हाला थोडक्यात दाखवतो, दादाच्या मोबाईलमध्ये आहे.
आणि 2 वर्षापूर्वीचे ना जवळपास तांब्याच्या मूर्ती म्हणजे तांब्याच्या तांब्यात स्वामींनी हा साक्षात्कार दर्शन दिलं आहे स्वामींनी.
सांगा दादा तुम्हीच. हे बघा, स्वामींची माळ दिसते, नाम दिसतोय, अगदी स्वामींची प्रतिमा त्यांच्या पितळेच्या वाटीमध्ये उमटली, दर्शन दिले स्वामींनी त्यांना. आणि दादाताईंनी हे जपून ठेवलंय की नाही?
हो, जपून ठेवलं आहे एकदम.
जपून ठेवलंय दादाताईंनी हे
तांब्याच्या याच्या
वाटीमध्ये,
वाटीमध्ये ते जपून ठेवलेले आहे. मंदिरात आम्ही ठेवून देतो आता ते. आणि
खूप छान आहे. आणि दादांना स्वामींनी दर्शन पण दिलंय बरं का मठामध्ये.
हा मठामध्ये एकदा आहे ना 2 फेब्रुवारी 2022मध्ये संत तुकाराम नगरला स्वामींचा मठ आहे. एकदा सहज असं दर्शनाला गेलो होतो, मी एकटाच होतो मंदिरामध्ये. स्वामींची मूर्ती मार्बलची होती आणि मी सहज दर्शनाला गेलो तर ॲटोमॅटिक त्यांचे डोळे जे आहेत ना ते 5 वेळेस ब्लिंकिंग झाले, असे उघडझाप उघडझाप 5 वेळेस उघडझाप झाले.
उघड झाक झाले,
आणि मग माझ्या अंगावरती असा काटाच आला होता बाहेर येऊन. म्हणजे ना अक्षरशः कोणीच मंदिरात नव्हतं, मी आणि स्वामी आम्ही दोघंच मंदिरामध्ये अवेलेबल होतो. बाहेर आल्याच्या नंतर लगेच मी आईला आणि मिसेसला फोन करून बोललो की अगं असं असं झालं आहे. तर मग या म्हणाल्या की स्वामींनी तुला साक्षात्कार दिला. एवढे वर्ष नव्हतो मी म्हणजे देवपूजा करत, पण तेव्हापासून मग मी स्वामीसेवेमध्ये आलो आणि स्वामीसेवा सुरू केली. स्वामींचे भरपूर अनुभव आले, ते वेळोवेळी आहे ना अक्षरशः पाठीशी असतात. रोज घरातनं बाहेर निघलो ना की कुठल्या ना कुठल्या गाडीवरती आहे ना ते मला दर्शन देतातच, जाताना येताना कधी पण. स्वामी म्हणजे सोबत असल्यासारखेच आहेत ते एकदम. खूप छान अनुभव आहेत. आणि ताईंना भेटायची इच्छा पण होती आणि आज म्हणजे एकदम लकीली ताई आम्हाला भेटल्या ते. आणि म्हणजे त्यांच्याकडे येण्याची भरपूर दिवसापासून इच्छा होती, पण आज समजा येऊन योग आलेत आणि भेटणं पण झाले.
योग आले.
ताईंना धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर बघा, असेच प्रत्येकजण अनुभवासोबत येतात आणि ताईसुद्धा बघा स्वतः सांगतात, मी आधी ताई नास्तिक होते पण मी आता एवढी स्वामी सेवा करते की स्वामींशिवाय राहू शकत नाही.
हो, नाही, मी स्वामीशिवाय राहूच शकत नाही, कारण 108 पारायण केले मी. त्या पारायणामध्ये स्वामींनी मला जी प्रचिती दिली, तो दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा, म्हणजे अक्षरशः मी दिवसभर म्हणजे स्वामींकडेच बघत राहिले. अक्षरशः म्हणजे खूप रडले मी त्या दिवशी. <laughs>
तर असे बघा, हे आमचे स्वामीमूर्ती आर्टचे जुन्या ताई, जुने ग्राहक आहेत आणि आज त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्यामुळे स्वामीमूर्ती आर्ट एवढं मोठं झालं आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा बघता ना एवढे व्हिडिओज किंवा हे सगळं देतात, ह्यांचं खूप चांगलं चाललं आहे, तेव्हा त्या माणसाचा पाठीमागचा इतिहास पण बघत जा. कारण एका रात्रीमध्ये कोणतंही यश, कोणताही सक्सेस मिळत नाही. त्यासाठी कष्ट प्रामाणिक करावे लागतात. आणि सगळेजण आता इथं येतील तुम्हाला दिसतेत. आधी आमचं ऑफलाईन शॉप नव्हतं, ऑनलाईन होतं. आम्ही यांच्याकडे मूर्ती घेऊन जायचं. आणि असे बघा छान छान अनुभव येतात. तुम्हीसुद्धा सेवा करा, विश्वास ठेवा. स्वामींची सेवा करणाऱ्याला आयुष्यामध्ये कशाचीच कधीच कमी पडत नाही. थोडा वेळ लागतो पण त्यांच्या सेवेचं असं फळ मिळतं की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि 12 वर्षानंतर गुरुपौर्णिमा गुरुवारच्या दिवशी आली आहे. हा योगायोग खूप मोठा योग आहे बरं का. त्यामुळं तुम्ही स्वामींची प्राणप्रतिष्ठा किंवा स्वामींची सेवा आपापल्या घरामध्ये अभिषेक वगैरे करून नक्की करा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.